Ichalkaranji शहर व परिसरात वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने मोबाईल टॉवरची लोकसंख्याही वाढू लागली आहे. शहरात शाळा, कॉलेज, वाचनालय, हॉस्पिटल, मंदिर यापेक्षा अधिक मोबाईल टॉवरची संख्या वाढू लागली आहे. या वाढत्या मोबाईल टॉवरमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असून महानगरपालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून नवीन उभारण्यात येत असणारे मोबाईल टॉवरवर पाबंदीचे आदेश लागू करावे. यासाठी बहुजन पॅंथर सेना आणि वॉर्ड नंबर एकवीस मधील सूर्योदय नगर मित्रमंडळ, शिकलगार समाज, भारतमाता हाऊसिंग सोसायटी, केटकाळे नगर, साई समर्थ नगर, अष्टविनायक नगर परिसरातील शेकडो नागरिकांनी Ichalkaranji महापालिकेस वेठीस धरले होते. शहरात सुरू असलेल्या जवाहर नगर परिसरातील सूर्योदय नगर येथे एअरटेल कंपनीचा मोबाईल टॉवर नव्याने उभारत येत असल्याचे निदर्शनास येताच बहुजन पॅंथर सेनासहित भागातील नागरिकांनी महापालिकेच्या अति आयुक्त सुषमा शिंदे यांच्याशी संपर्क साधला. परंतु मोबाईल टॉवरच्या बांधणीवर कोणताही ठोस निर्णय लागत नसल्यामुळे आणि आदेशाचे घोडे कागदावरच नाचत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळू लागली. यावेळी बहुजन पॅंथर सेना तथा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारून मोबाईल टॉवर उभारणीच्या कामावर टांगती तलवारच ठेवली. नागरिकांचा संताप आणि भावना विचारात घेऊन Ichalkaranji महानगरपालिकेने सदरच्या मोबाईल टॉवर उभारणीवर बंदी आदेश लागू केले. अतिक्रमण विभागाचे अधिकारी सुभाष आवळे यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित मोबाईल टॉवरधारक आणि इमारतीचे मालक नरेंद्र कनोजे यांना मोबाईल टॉवर बांधण्यात येऊ नये, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करून आपल्या मोबाईल टॉवरचे अतिक्रमण करण्यात येईल असे आवाहन केले. नागरिकांच्या या अथक प्रयत्नांना अखेरीस यश प्राप्त झाले आणि सूर्योदय नगर येथे सुरू असलेल्या मोबाईल टॉवर उभारणीचे काम बंद करण्यात आले. सदरच्या या घटनेनंतर शहरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून यावेळी संघटनेचे मालवाहतूक हमाल संघटक नागेश हजारे यांनी आवाहन केले की Ichalkaranji सह Kolhapur जिल्ह्यात ज्या ठिकाणी नवीन मोबाईल टॉवर उभारणीचे काम सुरू होत असेल तर त्यांनी तात्काळ बहुजन पॅंथर सेनेशी संपर्क साधावा आणि पर्यावरणाची हानी होण्यापासून तसेच मानवी आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या मोबाईल टॉवरचे जाळे पसरवण्यास सहकार्य करावे. या आमरण उपोषणाच्या आंदोलनास Ichalkaranji शहरातील नगरसेवक बाबासाहेब कोरे, सयाजी चव्हाण, सतीश मुळीक यांच्यासहित बहुजन पॅंथर सेनेच्या संस्थापिका अध्यक्ष निशाताई बचुटे, Kolhapur जिल्हा महिला अध्यक्ष संतोषी होनमोरे, प्रकाश खैरमोडे, बिपिन खिलारे तसेच भागातून शोभाताई वारके, सुरेखाताई जाधव, परवीन बारगीर, अरुणा शिलेदार, अवधूत आमने, सुरेश पानसकर, सचिन जोशी इत्यादी शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.
नमस्कार. सूर्योदय नगर या ठिकाणी सुरू असलेला मोबाईल टॉवर नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि बहुजन पॅंथर सेनेच्या अथंग प्रयत्नानंतर तो मोबाईल टॉवर तिथून काढण्यात यश आलेलं आहे. आज आम्ही बहुजन पॅंथर सेनेच्या माध्यमातून आपणास आवाहन करतो की Ichalkaranji शहरासहित Kolhapur जिल्ह्यात ज्या ठिकाणी अशा प्रकारचे मोबाईल टॉवर उभारणी करत असतील की जेणेकरून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल, तर त्या परिसरातील नागरिकांनी आमच्या बहुजन पॅंथर सेनेशी संपर्क साधावा. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू की त्या ठिकाणी उभारण्यात येत असलेला मोबाईल टॉवर हा काढण्यात येईल. धन्यवाद.